श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोबी मंचुरियन करणार आहोत. तर त्याच्यासाठी बारीक कोबी किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या पाच वाट्या कोबी आहे. हे एक वाटी मैदा ॲड करणार आहोत आपण. पाच वाटीने आपण एक वाटी कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत त्यामध्ये. त्यामध्ये आता हळद टाकणार आहोत, लाल तिखट टाकणार आहोत थोडंसं, लसूण पेस्ट टाकणार आहोत, थोडासा ओवा टाकणार आहोत चोळून हातावर क्रश करून, चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं ॲड करून घेणार आहोत आणि त्यामध्ये खायचा कलर सुद्धा ॲड करणार आहोत. आपले पीठ जे मळून तयार झालेले आहे. इथं कसल्याही पद्धतीचं पाणी वापरायचं नाही आहे. जसं जसं आपण पीठ मळत जातो तसं तसं ते असं पाणी सुटत जातं त्या पिठाला, त्याच्यामुळं ह्याच्यात पाणी घालायचं नाही. अगोदर झाडसाड वाटतं, नंतर पाणी सुटतं त्याला. आणि इथं आता कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आपण आता मंचुरियन सोडणार आहोत. त्याच्यात हाताला चिटकतं, त्याच्यात चिटकू नये त्याच्यामुळे वाटीत पाणी घेतलं आहे. असं बोटांना पाणी लावायचं, पीठ असं घ्यायचं, असे आपण सोडून घेणार आहोत. चांगले छान असे फ्राय करून घ्यायचे मंचुरियन. मंचुरियन चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहेत. आपण आता याला एका डिशमध्ये अशा पद्धतीने तेल गाळून सर्व काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता कसं वा कसा आवाज येतोय त्याचा. आता तळून डिशमध्ये काढलेले आहेत, खाण्यासाठी रेडी आहेत एकदम. हे बघू शकता तुम्ही, क्रिस्पी क्रंची झालेले आहेत.